सर्व सेवकांच्या मातोश्री आई वाराणसी आपल्या या बैठकीमध्ये आज आईला माझे प्रणाम. ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही charcha baithak सुरू आहे असे मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय सुभाषजी दहीकर साहेब यांना माझा नमस्कार. आजच्या या चर्चा बैठकीचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे माजी सचिव आदरणीय क्षीरसागर साहेब यांना माझे नमस्कार. या कार्यक्रमात प्रामुख्याने उपस्थित मार्गदर्शक सन्मान्य अरुणजी रालोकर साहेब, मुरलीधरजी चंदनखेडे साहेब, परसरामजी धनाडे साहेब, पांडुरंगजी हटवार साहेब, छत्रपतीजी बोरीकर साहेब, मदनजी पंचबुधे साहेब, पंचायत समितीचे माजी सभापती आसिफजी मलेवार, हिरामनजी चोपकर साहेब, श्यामरावजी पंचबुधे उपस्थित. आजचा मंच जरा वजनदार आहे, जानदार आहे. सर्व आदरणीय मंच कार्यक्रमाला या चर्चा बैठकीमध्ये सहभागी माझे सर्व सेवक, सेविका, बालसेवक सर्वांना माझे नमस्कार. ही बैठक कोजागिरी निमित्त आहे आणि त्यावर मानकरजीने थोडंसं प्रकाश टाकला आहे की कोजागिरी आपल्या मंडळात कशी चालू झाली, कारण अनेक सेवकांना एक प्रश्न पडू शकतो की बाबाने जुने विचार सोडायला सांगितले आणि आम्ही मार्गात आलो, मग मार्गात आल्यानंतरही कोजागिरी का होते? हा संभ्रम माझ्या सेवक बांधवाच्या मनात असणं गरजेचे नाही. त्यावर कुठेतरी एक प्रकाश पडणं गरजेचं आहे. कोजागिरी अनेक प्रकारच्या होतात. प्रत्येक समाज, प्रत्येक पंथ त्यांना ज्या ज्या गोष्टी उचित वाटतात त्या त्या पद्धतीने सगळे लोक करतात. पण याला एक सायंटिफिक कारण सुद्धा आहे की कोजागिरीच्या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या अत्यंत जवळ येतो, सर्वाधिक जवळ येतो आणि तो सर्वाधिक जवळ येत असल्यामुळे जर खुल्या प्रांगणामध्ये जर दूध गरम करायला ठेवलं तर त्या चंद्राचे किरण त्या दुधामध्ये मिसळतात आणि त्याची एक रासायनिक प्रक्रिया होते आणि ते दूध जर आपण घेतलं तर आरोग्याला ते लाभकारक राहते, असं सुद्धा मत काही लोकांनी व्यक्त केलं आहे. एक दुसरं मत आहे की कोजागिरीच्या दिवशी कोण कोण जागते त्याच्यामध्ये एक अर्थ आहे को जागिरी, कोण कोण जागिरी किंवा जागणं, कोण कोण त्या दिवशी जागते हे बघायला महालक्ष्मी किंवा परमेश्वर भूतलावर येतो आणि त्याच्यामध्ये आम्ही किती खरं उतरतो हा एक अर्थ काही वारकरी संप्रदायाचा आणि बाकी बांधवांचा. आणि आता आपण मानव धर्मात आलो, बाबांनी आम्हाला जुने विचार सोडायला सांगितले, तर या मानव धर्माच्या निर्मितीनंतर आमचा सुद्धा एक इतिहास गोळा व्हायला लागला. या ठिकाणी बसलेले माझे सर्व सेवक हे सहजासहजी आपण या मार्गामध्ये आलो नाही, तर या प्रत्येक परिवाराचा एक इतिहास आहे की या मार्गात येण्या अगोदर आमच्या परिवारातही दुःख होतं. कुणाकडे भूतबाधेचा असेल, कुणाकडे एखादा सैतान असेल, कुणाकडे शारीरिक व्याधी असेल, कुणाकडे व्यसनाधीनता असेल, आणि ज्यामुळे त्याचा प्रपंच, त्याचा संसार उघड्यावर येण्याची परिस्थिती आली होती. परंतु आम्हाला mahantyagi baba jumdevji सारखे गुरु मिळाले आणि या मार्गात आम्हाला मार्गदर्शकाच्या रूपाने मानव धर्माची शिक्षा मिळाली. 4 तत्व 3 शब्द 5 नियमाची ओळख झाली आणि आम्ही सुखी झालो. हा इतिहास आता हळूहळू हळूहळू आपली पुस्तक मोठी होत चालली आहे. असं आपल्या मंडळाच्या क्रमांक 2 चे सेवक आदरणीय माटेजी यांच्या बाबतीत जे प्रसंग घडलं तेच मानकर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, त्याला मी रिपीट करण्याचा प्रयत्न करणार नाही. वेळ फार कमी आहे आणि अनेक मान्यवर या ठिकाणी margdarshan करणार आहे. आणि जी म्हैस बाबांनी सांगितलेली म्हैस माटेजीने विकत घेतली, माटेजीच्या त्याच्यावर विश्वास नाही, परंतु घरी आणल्यानंतर जेव्हा त्या म्हशीचे दूध काढलं तेव्हा त्याला कुठेतरी चमत्कार वाटला आणि तेव्हा त्याला वाटलं की बाबाचा शब्द हा बाबाचा शब्द आहे. ही जाणीव माटेजींना झाली आणि म्हणून माटेजी पुन्हा बाबाकडे आले आणि बाबांना निमंत्रण दिलं. बाबा त्यांच्याकडे ठरलेल्या वेळेनुसार गेले आणि त्याच्यामध्ये तेव्हापासून सेवकांमध्ये कोजागिरीला सुरुवात झाली. हा एक मत आपल्या मार्गामध्ये आहे. तर या ठिकाणी असणारी कोजागिरी कशी, कोणत्या प्रकारची आहे? आता इथं दूध तापवायला ठेवलं असेल, उद्या सकाळी आम्ही विचारलं तर गेलते का कोजागिरीत? हो जी, का भेटलं? गरम दूध भेटलं, एवढंच आपण सांगणार आहोत. पण जे दूध आपल्याला मिळणार आहे या दुधामध्ये तुम्ही गोड लागलं पाहिजे म्हणून साखर टाकणार आहात, ह्या दुधामध्ये तुम्ही केसर टाकणार आहात, त्याला चांगलं सेंट आला पाहिजे म्हणून, ह्या दुधामध्ये तुम्ही काजू किसमिसही टाकणार आहात, अजून जे जे काही पदार्थ आहेत ते सगळे तुम्ही टाकणार आहात. या सगळ्या पदार्थाचा कस त्या दुधामध्ये उतरणार आहे आणि त्या दुधाला तुम्ही काही साधं सोडणार नाही. आज त्या दुधाची काही खैर नाही. जे कोणी दुधाजवळ असतील त्यालाच माहिती आहे तो कितीदा तिथं त्याला घोटते, पण तो दूध कुणाला सांगणार आहे? मला त्रास होऊन बोलू शकणार नाही. त्याच्यातला सगळा पाणी तुम्ही हवेत काढणार आहात आणि तो घट्ट दूध आम्ही मस्त घेणार आहोत. त्याचा स्वाद आम्हाला वेगळा येणार, पण तो किती वेळासाठी आहे? आज रात्री घ्या तुम्ही दूध, तुमच्या पोटात गेलेला दूध तुम्ही मला परवाच्या दिवशी दाखवता बरं, दिसते का तर नाही. उद्या सकाळी, आज रात्री घेतलेला दूध उद्या सकाळी, आज पांढरं दूध घ्या पण सकाळी त्याचा कलर लाल करून टाका तुम्ही आणि सोडून द्या. बरोबर आहे की नाही? राहणार आहे का पोटात? नाही. पण औचित्य जरी खोजागिरीचे असलं तरी आज या ठिकाणी हे जी charcha baithak सुरू आहे आणि या चर्चा बैठकीमध्ये तुम्हाला जो वैचारिक दूध मिळणार आहे, या दुधाची नशा मरेपर्यंत आमच्या डोक्यातून जाऊ शकणार नाही. ती खरी खोजागिरी आहे. आज या ठिकाणी अनेक मार्गदर्शक आले, आमचे अनेक सेवक आले आहेत, ते या ठिकाणी येतील, margdarshan करतील आणि भगवंत कुणाच्या मुखातून कोणते शब्द काढेल, कुणाच्या मुखातून कोणता अनुभव या ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळेल आणि या अनुभवाने आमच्या ज्ञानामध्ये वाढ होईल. आम्हाला या चार तत्व तीन शब्द पाच नियमाच्या ज्ञानामध्ये वाढ होईल. अनेक अनुभव आम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे भविष्यात आम्ही कसे वागलो पाहिजेत, आम्ही कसे बोललो पाहिजेत, आम्ही कसे समोर गेलो पाहिजे आणि आमच्या प्रपंच सुखी ठेवण्यात आम्ही कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, आमच्या लेकरावर आम्ही कोणते संस्कार टाकले पाहिजेत, ह्या गोष्टीचे margdarshan या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या वैचारिक बुद्धिमत्ता वाढवण्याचे काम या चर्चासत्राच्या रूपाने होत असते आणि म्हणून आपल्या चर्चा बैठकीला फार मोठं महत्व, कारण ही charcha baithak म्हणजे साधं नाही आहे. ही charcha baithak आम्हा सेवकांची शाळा आहे. या शाळेमध्ये चार तत्व तीन शब्द पाच नियम, आम्हा सेवकांना आलेले अनुभव, माझ्या बाबा जुमदेवजीच्या जीवनचरित्र, आमच्या आई वाराणसीच्या जीवनचरित्र याच्यावर कुठंतरी चर्चा होते आणि या चर्चेतून आमच्या नवीन लेकरांना, भावी पिढीला ज्या ज्ञानाची गरज आहे त्यामध्ये त्याच्या उत्कर्ष करण्याकरता हे फार महत्वाचं. बोलावं तेवढं कमी आहे. पुन्हा मला एक कार्यक्रम बाकी असेल.
शब्द पंचभुजे साहेबांचे फोनवर फोन, दुसरे त्या या पंचभुजे साहेबांनी काय केलं माहित आहे? 2 दिवसापासून दुसरं पंचभुजे माझ्या मागे लावून ठेवला, धामणगावचे कार्यकर्ते, आणि ते दररोज सांगतात की तुम्हाला बिडगावला जायचं आहे. आणि किमान पंचभुजे साहेबांचा हा आग्रह इथल्या माझ्या सर्व रिश्तेदार सेवकांना भेटण्याकरता मदतीचा ठरला आहे. कारण बाबांनी हे आमच्या जीवाभावाचे जे नातं, सेवकांचे नातं आमचे जे जोडण्याचे काम केलं आहे, हे काम इतरत्र कुठेही झालं नसतं. या मार्गाची नीव, मानव धर्माची नीव हे एका माणसाचे एका अंतकरणाच्या दुसऱ्या अंतकरणाशी जोडणार आहे. आम्ही मानव आहोत आणि बाबांनी आमच्यासाठी मानव धर्म निर्माण केला आहे. आजपर्यंत काय झालं याचा विचार आम्हाला करायचे नाही आहे, परंतु या मार्गात आल्यानंतर ज्या महान विभूतीने, ज्या mahantyagi baba jumdevजीने जे कष्ट घेतले, जो त्याग केला, स्वतःचा देह झिजवला आणि एका परमेश्वराची प्राप्ती केली, तुम्हा आम्हाला फुकटातच भेटली. आम्ही काबाड कष्ट करतो, क्षीरसागर साहेब तुम्ही बी करता आणि आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष दहीकर साहेबही करते. सकाळपासून आम्ही निघतो, राब राब राबतो, एक एक पैसा जोडण्याचं काम करतो आपण सगळे लोकं. हे कोणासाठी जोडतो? एवढंच एक डोक्यात असते, 4 पैसे कमीन माझ्या लेकराच्या कामात येतील, 4 पैसे कमीन माझ्या लेकराच्या कामात येतील, माझ्या नातवंडाच्या कामात येतील, मोठी बिल्डिंग बांधण्याच्या कामात येईल, 4 एकर घेण्याच्या कामात येईल. हीच धडपड आमची असते. बाबाची धडपड कोणती होती? बाबाची धडपड होती का मी एवढी मेहनत घेईन, सगळं माझ्या कुटुंबाला होईल, सगळं माझ्या मुलाला होईल. हा विचार बाबांनी केला असता तर, हा विचार जर आपल्या बाबांनी केला असता तर तुम्ही आम्ही आपल्या सगळ्या वेगवेगळ्या जातीचे लोक, अगोदर कोणी वारकरी संप्रदायात होता, कोणी कोणत्या याच्यात होता, कोणी तिसऱ्या याच्यात होता, कोणी चौथ्या याच्यात होता, हा सगळे लोक एका मानव धर्माच्या एका माळेमध्ये एका ठिकाणी बसून तत्व शब्द नियमाचे margdarshan ऐकण्याकरता आपण इथे उपस्थित राहिलो असतो का? नवे नवे याहीपेक्षा एक विचार करा की आमच्या परिवाराचं का झालं असतं. आणि म्हणून आपल्याला माहित आहे, आपल्या देशात जे स्वतः करता जगले त्याचे नातवं हे नाव विसरून जातात.
पोरगा लक्षात ठेवते, मृत्यूचा दाखला घेऊन त्याची प्रॉपर्टी आपल्या नावावर करा लागते ना. बाप मेला म्हणजे सातबारावर नाव चढवायचं राहते का नाही? घर बांधून ठेवलं असेल तर ती बिल्डिंग बापाच्या नावावर असेल तर आपल्या नावानं झाली पाहिजे की नाही? याच्याकरता पोराले बापाचं नाव बरोबर लक्षात ठेवावं लागते आणि त्याची डेथ सर्टिफिकेट माल मंदर मारा. नातवाले काय समजणार? काहीच नाही. पण इथे जे जे स्वार्थासाठी जगले त्याचा कुणी समाजाने नाव घेतलं आहे का? आताच बाबाची पुण्यतिथी झाली ना आपली, किती लोकांनी साजरी केली, किती लोकांना आनंद होता, किती लोक त्या ठिकाणी आले, जयंती किती उत्साहात साजरी केली जाते. का? जे समाजासाठी जगतात त्याचे नाव सारेच लोक घेतात आणि जे स्वतःच्या पोरासाठी आणि पोरीसाठी जगतात त्याच्यानंतर बस पोराचा झाल्यावर नातवाले काय म्हणते, झाला गेला ना बुढा असा तो झाला, आता का करायचं त्याच्या, आता नवीन पाहू, माया लेकराचं चांगलं झालं पाहिजे. पण हे करत असताना त्या खोजागिरीच्या औचित्यात तुम्हाला एवढंच सांगेल की आपण फार भाग्यवान आहोत. आमच्यासारखे भाग्य दुसरे कुणाचे राहू शकत नाही, कारण महान त्यागी सारखा कर्म, श्रम आणि परमेश्वर कुठं हे दाखवण्याचं काम आजपर्यंत या देशात नाही ते विश्वातही कुणी केलं नाही. चौफेर काम आहे. काय व्यक्तिमत्व सांगावं आणि काय बोलावं, आम्ही सुद्धा कमी आहोत, बोलू शकत नाही. एका परमेश्वराची प्राप्ती अनुभवायचा योग तुम्हा आम्हा सर्वांना मिळाला 3 दिवसात. हो, 3 दिवसात खूपही काही जास्त नाही, साध्या कार्यात केवढे दुःख होते ते निघून गेले. पण त्याचबरोबर जेवढी आमची आई आणि आमचा बाप आमची काळजी घेत नाही तेवढी काळजी आमच्या या सेवकांची आपल्या mahantyagi baba jumdevजीने घेतली आहे. त्याची जाणीव आम्हाला आहे की नाही हे माहित नाही. एकदा या मार्गात आलेला सेवक केवढ्या मोठ्या दुःख असतील त्या दुःखातून बाहेर निघाल्यानंतर तो एक समाजामध्ये एक आदर्श नागरिक म्हणून जगलं पाहिजे, त्याची समाजामध्ये प्रतिष्ठा वाढली पाहिजे, त्याच्या कुटुंबातून हा व्यसन दूर गेलं पाहिजे, एक निरोगी समाज, एक निरोगी मानव समाज उभा राहिला पाहिजे, एक निर्व्यसनी समाज उभा राहिला पाहिजे. एवढी काळजी बाबांनी घेतली. अंधश्रद्धेपासून आम्हाला दूर नेलाय, व्यसनापासून आम्हाला दूर नेलाय. एक वैचारिक बुद्धिमत्ता घडवणारा समाज या देशामध्ये, निर्व्यसनी समाज, अंधश्रद्धा विरहित समाज, थोतांड करणारा समाज बाबाला नको. आणि हा समाज घडवल्यानंतर आम्ही सुखी आणि समृद्ध झाल्यानंतर आमची सुद्धा एक विशेष जबाबदारी आहे की आम्ही त्यातलं जेवढं काही आम्हाला भेटलं त्यातून आम्ही बाबाला किती परत करतो याचा विचार माझ्या सहित आमच्या सर्व सेवकांनी करणं फार गरजेचं आहे. हे तर सोडा, कोजागिरीच्या चर्चा बैठकीला दहीकर साहेब खूप जास्त गर्दी राहायची, आणि मग त्या साप्ताहिक किंवा पंधरवाडी चर्चा बैठकीत येते तेव्हा कमीच होऊन जाते. म्हणून कधी कधी असा विचार येते, कारण आमच्या प्रत्येक चर्चा बैठकीला आपण दूध आठवलं पाहिजे का? म्हणजे दूध भेटते ती charcha baithak दाट दाट होती, दाट म्हणजे ओरिजिनल दुधासारखी. आणि जी कोजागिरीची charcha baithak राहत नाही, मग पंधरवाडी किंवा साप्ताहिक charcha baithak राहते, ते पाणी टाकलेल्या दुधासारखी पतली होऊन जाते. असं का घडतं? का म्हणून घडतं असं? की आम्हाला बाबांनी वेगळं काही दिलं? आता या मंडळाचे अध्यक्ष म्हणा, मंडळाचे कोषाध्यक्ष किंवा आम्ही संचालक किंवा माजी संचालक यांना काही वेगळं दिलंय बाबांनी? जे या मंडळाच्या दुवा आहेत, सेवक आणि मंडळाच्या मधामध्ये काम करणारे आमचे मार्गदर्शक मंडळी यांना काही वेगळं दिलंय बाबांनी? आणि सेवक आहे म्हणून तुम्हाला काही वेगळं दिलंय बाबांनी? असं काही नाही. आम्हा प्रत्येकाला बाबांनी सर्व सेवकांना जेवढे काही आमचे सेवक आले असतील त्या प्रत्येक सेवकाला बाबांनी सगळ्यांना सारखं दिलं. फक्त ते आम्ही आमच्या आचरणात किती आणतो याचे जास्त महत्व आहे. आणि खऱ्या अर्थाने आता तरुण पिढीने प्रत्येक चर्चा बैठकीमध्ये जाणं फार महत्वाचं आहे. वडील मार्गात आले, वडिलाकडे दुःख होतं, वडिलाचे दुःख दूर झाले म्हणून वडील म्हातारा झाल्यानंतरही charcha baithak सोडत नाही. आमची आईला भगवंताविषयी गोडी आहे म्हणून ती charcha baithak सोडत नाही. परंतु आमचे मुलं किती परमेश्वरी कार्यामध्ये स्वतःला ओढून घेते याचा विचार सुद्धा करणं फार गरजेचं आहे. जमाना बदलला आहे आणि या बदलत्या जमान्यामध्ये आम्हा सेवकांची मुले बाबांचे जे स्वप्न आहेत की एक आदर्श समाज, एक उच्च शिक्षित समाज, अंधश्रद्धेपासून दूर राहणारा समाज, व्यसनापासून दूर राहणारा समाज आणि एक मान सन्मान ज्यांना मिळाला पाहिजे असा समाज घडवण्याचे जे बाबाचे स्वप्न आहेत हे पूर्ण करण्याकरता आम्ही आमच्या लेकराकडे सुद्धा लक्ष घालणं फार महत्वाचं आहे. कारण अनेक प्रकार जे समाजामध्ये घडतायत ते फार वाईट आहेत. आम्ही पाहतो वडील बसलाय, आई बसली आहे, भाऊ बसलाय आणि लहान भाऊ बहीण किंवा बसली राहतात मुलं, 10व्या 12व्या वर्गातले मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांच्या फोनची घंटी वाजते.
फोनची घंटी वाजली, अरे आई बसली आहे, वडील बसले आहेत किंवा एखादा मोठा भाऊ बसला असेल, फोन कुणाचे येतील? एखाद्या आमच्या वर्गमित्राचे येतील, आमच्या बरोबर शाळेत शिकणाऱ्या मुलाचे येतील, नाही तर मामाच्या येईल, नाही तर मावशीच्या येईल, कुण्यातरी रिश्तेदाराच्या येईल. आणि जर हे फोन आले, तो मुलगा असे किंवा मुलगी असे, त्याला वडिलासमोर किंवा आईसमोर बोलण्याची का भीती आहे? कुठली भीती वाटायला पाहिजे? आईसमोर वडिलासमोर त्याने फोनवर बोललं पाहिजे, पण तो तसं करत नाही. तो लगेच फोन उचलते, नंबर पाहते आणि नंबर पाहिला का घरापासून दोन घर दूर जाऊन बोलते. लक्षात घ्या, काहीतरी एक स्क्रू ढिला झाला आहे आणि हा ढिला झालेला स्क्रू तुम्ही त्याच वेळेस टाईट केला नाही तर लगेच वर्षे 2 वर्षात आपल्या मार्गाची मर्यादा तुटण्याचं काम त्या ठिकाणी घडून येतं. मग नाही ते घडतं आणि मग त्याच पोरीच्या किंवा पोराच्या आईच्या तोंडातून आणि वडिलाच्या तोंडातून अपशब्द बाहेर पडतात आपल्या स्वतःच्या लेकराच्या बाबतीत. प्रसंग तुमच्या लक्षात आला असेल. आणि हे घडू नये म्हणून आमच्या लेकरांना आमच्या चर्चा बैठकीची गरज आहे. म्हणून आमचे लेकरं या चर्चा बैठकीमध्ये आले पाहिजेत. ते जर चर्चा बैठकीमध्ये आले तर चार भगवत गुणाचे चार शब्द त्याच्या कानावर पडतील आणि हे चार शब्द जर त्याच्या कानावर पडले, त्याच्या डोक्यामध्ये असणारे हे वाईट विकार हे बाहेर पडतील आणि तो मुलगा एक आमचा आदर्श सेवक घडल्याशिवाय राहणार नाही याची दक्षता आमच्या प्रत्येक आई वडिलांनी घेणं गरजेचं आहे. ह्याचबरोबर बाबा जुमदेवजीला अपेक्षित असणारा समाज आम्हाला जर घडवायचा आहे तर प्रत्येक आमचे आई वडील, आम्हालाही आई वडील आहेत, तुम्हालाही आहेत आणि प्रत्येकालाच आहेत. ज्या घरामध्ये म्हातारे आई वडील आहेत त्या आई वडिलाचा कोणताही म्हातारपण एक अशा पद्धतीने केलं पाहिजे की ते आमचे वडील जेव्हा हे जग सोडून जातील किंवा आमची आई जेव्हा हे जग सोडून जाईल तेव्हा तिच्या मुखातून परमेश्वराला एकच विनंती झाली पाहिजे की भगवंता, पुढच्या जन्मात हाच पोरगा मला मिळाला पाहिजे आणि हीच सून मला मिळाली पाहिजे. असा प्रपंच, असा कुटुंब ज्या दिवशी आमच्या घडेल तो दिवस माझ्या बाबा जुमदेवजीला खरा आनंद देणारा ठरेल. हा असा मानव समाज घडवण्याचं स्वप्न आपल्या बाबा जुमदेवजीनं बघितलं आहे. आणि म्हणून मार्गदर्शक अनेक माजी पदाधिकारी साहेब इथं आहेत, अनेक संचालक साहेब आहेत, अनेक मार्गदर्शक साहेब आहेत. आता मला थोडंसं समजून घेतलं पाहिजे.
की प्रत्येकाचं margdarshan या ठिकाणी झालं पाहिजे याचं भान ठेवतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल आयोजकांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि ही वैचारिक कोजागिरी माझे सर्व सेवक मिळालेल्या मार्गदर्शनाचा उचित लाभ घेण्याकरता आपण मनानं या ठिकाणी उपस्थित राहावं आणि हजेरी लावण्याकरता उपस्थित राहू नये. प्रत्येक मार्गदर्शकांचा चांगला लाभ आपण प्रत्येकाने घ्यावा एवढी विनंती करतो आणि सर्वांना माझे नमस्कार.
धन्यवाद साहेब, खूप सुंदर असं आपल्या समोर margdarshan प्रस्तावित केलं. पुन्हा एकदा धन्यवाद. यानंतर.